अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व महाविद्यालय परिसरात नवीन इमारती बांधणे तसेच जुन्या इमारतीचे दुरुस्तीचे कामे मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे कागदोपत्री तरी दिसते. ही कामे दर्जेदार होतात की नाही हे पाहण्यासाठी बांधकाम उपविभागात शाखा अभियंता शोधून सापडत नाही. कोणते काम कोणत्या योजनेतून कधी पूर्ण करणार आहेत हे विचारायचे तर कोणाला, असा प्रश्न पडतो. डीन ऑफिस हात वर करते. विभागीय कार्यालयात अधिकारी तर सोडा, कर्मचारीसुद्धा लवकर सापडत नाहीत. वैद्यकीय शिक्षण खात्याच्या आयुक्तांनी अंबाजोगाईच्या बांधकाम खात्याच्या उदासीन भूमिकेमुळे थेट अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील मुख्य सभागृह इमारतीतील दुरुस्ती, रंगरंगोटी तचे कामे करण्यासाठी जवळपास चाळीस लाख रुपयाच्या निधीला मंजुरी दिली. त्यामध्ये सभागृह इमारतीच्या बाहेरील दुरुस्ती व रंगकाम करणे नऊ लाख चौतीस हजार रुपये, त्यानंतर सभागृहाच्या हॉलमध्ये डायसला लाकडी फरशी करणे नऊ लाख अठ्ठ्याण्णव हजार, त्यानंतर सभागृह इमारतीची छत गळती दुरुस्ती करणे नऊ लाख छत्तीस हजार, सभागृह इमारतीचे जलनिस्सारण दुरुस्ती करणे यासाठी नऊ लाख छत्तीस हजार अशा विविध चार कामांना चाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर केल्यानंतर सभागृहाची इमारत कशी चकाकायला हवी होती. रुग्णालय परिसरातील या सभागृहाच्या इमारतीवर चाळीस लाख रुपये खर्च होणे अवस्था काय आहे ते आपण स्वतः पाहिल्यास लक्षात येईल. मुळात बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता स्वामी यांनी कधीतरी रुग्णालय परिसरातील इमारतीच्या दुरुस्ती बांधकामावर लाखो नव्हे करोडो रुपये शासन खर्च करते. कार्यकारी अभियंता म्हणून एकदा तरी होत असलेल्या कामांना तसेच झालेली कामे नक्की झालीत का याचा आढावा घ्यावायच हवा. वैद्यकीय शिक्षण खात्याच्या आयुक्त कार्यालयाने मंजुरी दिलेल्या एक सव्वा कोटीच्या कामाची एकत्रित निविदा काढली होती का? काढली तर या कामाचा दर्जा काय? एकदा तरी पाहणी केली का नाही माहीत नाही. अधिष्ठाता कार्यालयाला अंधारात ठेवून बांधकाम विभाग रंगरंगोटी व दुरुस्तीचे कामे का करत आहे असा प्रश्न पडत आहे. विशेष म्हणजे चाळीस लाख रुपयाच्या निधी मंजूर निधीतून अर्धवट कामे करून गुत्तेदार निघून गेला अशी लेखी तक्रार सभागृह इन्चार्ज डीन ऑफिसला कळूनही अधिष्ठाता कार्यालय आपल्याच कनिष्ठ कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांची तक्रारीकडे दुर्लक्ष का करत आहे असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. कार्यकारी अभियंता स्वामी यांनी किमान आयुक्त कार्यालयाने मंजूर केलेल्या सव्वा कोटी रुपयाची कामे किती दर्जेदार झालीत एक नजर मारावी अशीही मागणी होत आहे. बघूया कार्यकारी अभियंता काय भूमिका घेतात ते.